हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि तीन वाजता मी आज कामाला सुरुवात केलेली आहे. तर आज काय केलं, मी सगळ्या साड्याचा पसारा काढून ठेवला, कारण म्हटलं बऱ्याच साड्या आलेल्या आहेत, तर पहिले साड्या फॉल बिडिंग करून घेऊया आणि मग कटिंगचं काम करून घेऊया. कारण कटिंग जेवढे ब्लाऊज केलेले होते तेवढे सगळे स्टिच करून झालेले आहेत. कटिंगचं माझ्याकडं काम आता उरलेलं नाही, त्यामुळे म्हटलं साड्या फॉल बिडिंग करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण कटिंग करूया. तर मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही कुठले फॉल वापरता आणि फॉल धुवून वापरता का आणि कुठल्या मशीनवर तुम्ही फॉल बिडिंग करता. तर मी माझ्या चॅनेलवर सेपरेट असा व्हिडिओ बनवलेला आहे की मी कुठल्या मशीनवर काम करते, माझ्या मशीनची सेटिंग चेंज करून मी कशा पद्धतीने फॉल बिडिंगही करते आणि ब्लाऊजही त्याच मशीनवर शिवते. तर असा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि तरी म्हटलं का चला तुमच्या प्रश्नांची आज उत्तरे देऊया आणि त्यासाठी मग आज हा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. तर इथे मी सगळ्या साड्यांमधले ब्लाऊज पीस काढून घेतलेले आहेत, किनारी एकसारख्या करून घेतलेल्या आहेत आणि मशीनवर जाण्याच्या आधी पूर्ण सेटअप आपल्याला तयार करावा लागतो. कारण कसं असतं, हे सगळं काम करून घेतलं की आपला वेळ वाचतो. आता इथे एकसारख्या मी सगळ्या साड्या कटिंग करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपली उठबस होणार नाही. यानंतर मशीनवर जाण्याच्या आधी दोरे, प्रत्येक साडीचा दोरा मला काढून घ्यावा लागतो, फॉल काढून घ्यावे लागतात, कारण मी नायलॉनचा दोरा शक्यतो वापरत नाही. कारण नायलॉनचा दोरा कसा असतो की त्याचा एक टाका जरी निघाला तरी ते पूर्ण दोरा उसवत जातो. म्हणून मी प्रत्येक रीळचा दोरा वापरते प्रत्येक साडीला मॅचिंग. आणि फॉल मी शक्यतो वापरते कॉटनचे. आणि आज होतं वोटिंग आणि सकाळी बराच वेळ त्या वोटिंगमध्येच गेला आमचा आणि मी तो वोटिंगचा म्हणजेच मतदानाचा अधिकार आज बजावून आले आहे. आणि यानंतर मग दुपारचं हे आपलं काम चालू केलेलं आहे. तर मशीनवर बसण्याआधी हे सगळं जमा करून घ्यावं लागतं जवळ, म्हणजे दोरे म्हणा, फॉल म्हणा, अस साड्या सगळ्या एकसारख्या करून घ्याव्या लागतात आणि मग मशीनवर बसावं लागतं. म्हणजे एकदा का आपण मशीनवर बसलं म्हणजे सारखी आपली उठबस होत नाही आणि कामही आपलं पटकन होतं. तर मी माझं इथं काम करत होती आणि आईचा इथं चालला होता आराम. पण आराम कसला, ती अशीच पडली होती आणि गप्पाटप्पा चाललेल्या होत्या आमच्या, झोप काही तिला लागली नाही. तर असू द्या, इथं बऱ्याचशा साड्या मी फॉल बिडिंग करून घेतलेल्या आहेत आणि मी फॉल शक्यतो कॉटनचा फॉल लावते आणि कॉटनचे फॉल धुवून धुवून म्हणण्यापेक्षा हे पाच ते पाच ते सात मिनटं तुम्ही पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर ते थोडेसे दमट झाले की त्यांना थोडी इस्त्री फिरवून घ्यायची, म्हणजे ते पूर्ण कोरडे होऊन द्यायचे नाही. पूर्ण कोरडे झाले म्हणजे पूर्ण जर वाळले तर कडक होतात, मग त्यासाठी थोडे दमट असतील की तुम्ही त्यावर इस्त्री फिरवून घ्या. आणि दोरा तर मी नायलॉनचा वापरत नाही, आपला जो रीळ आहे म्हणजे प्रत्येक साडीला मॅचिंग रीळ जो आहे तोच मी वापरते, बॉबिनलाही तोच वापरते आणि वरच्या बाजूलाही तोच वापरते. म्हणजे काय होतं, प्रत्येक इथे प्रत्येक साडीला प्रत्येक वेळेस मला रीळ हा बदलावा लागतो. यानंतर ही जी मशीन आहे ही मर्फीची मशीन आहे आणि या मशीनवर मी साधी शिलाईही मारू शकते, म्हणजे पूर्ण ब्लाऊजचं काम मी याच मशीनवर करते आणि फॉल बीडिंगचं कामही याच मशीनवर करते. फॉल लावणे असतं, फॉल लावणे, बीडिंग करणे याच मशीनवर करते, कारण या मशीनमध्ये त्या प्रकारची सेटिंग आहे आणि सेटिंग चेंज करावी लागते. इथे दाब चेंज केला दाब चेंज करावा लागतो आणि जी आपली टीप असते ती त्याचीही सेटिंग चेंज करावी लागते आणि त्यानंतर आपण मग फॉल बीडिंग करू शकतो. तर इथे माझं असं काम चालू होतं आणि हे काम करता करता बराच वेळही गेला या कामामध्ये. आधीमधी कोण ना कोणी येत होतं, गिऱ्हाईक येत होतं आणि शेवटी उठाय बसायला हे लागतंच आणि त्यामध्ये बराचसा वेळही आपला जातोच. तर ह्या जवळजवळ बारा साड्या होत्या माझ्याकडे फॉल बीडिंगसाठी आणि त्यातल्या मला फॉल दहा फॉल मला मिळाले. तर दहाही साड्यांना मी फॉल बीडिंग करून घेतलेली आहे आणि आता ह्या ज्या साड्या आहेत त्यांना वरच्या बाजूने फॉलला आपल्याला हातशिलाई करायची आहे. आणि हातशिलाई करण्यासाठी मी कुठे बाहेर देत नाही, कारण पूर्वी माझ्याकडे एक मावशी येत होत्या, त्या मला हातशिलाई करून द्यायच्या, ब्लाऊजला हुक आणि लुकी करून द्यायच्या. पण आता सध्या तरी माझ्याकडे अशा कुठल्याही मावशी नाही, त्यामुळे सगळी कामेही मलाच करावी लागतात. कारण ज्या मावशी माझ्याकडे येत होत्या त्या आमच्या सोसायटीमध्येच भाडेकरू म्हणून राहत होत्या, पण आता सध्या त्यांनी रूम चेंज केली, त्या माझ्यापासून बऱ्याच लांब गेल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे मग त्यांना येणं जाणं जमत नाही. त्यामुळे मग अजून तरी मला कोण अशा भेटलेल्या नाही आहेत की ज्या मला हातशिलाई म्हणा, अस्तर जॉईन करून देतील म्हणा, असं कोणीही भेटलेलं नाही. त्यामुळे सगळी कामेही मलाच करावी लागतात. तर आता माझ्या जवळजवळ ह्या दाही साड्या फॉल लावून आणि बीडिंग करून झालेल्या आहेत. आता त्यांना लगेचच मी हातशिलाई करून घेते. आता जवळजवळ वाजलेले आहेत साडेचार, तर साडेपाच सहा वाजेपर्यंत माझ्या साड्या सगळ्या होऊन जातील मला तरी असं वाटते. आधीमध्ये कोण आलं तर झालं काम, रखडलंच आपलं. आणि मग लगेचच मी मशीन बाजूला करून ठेवली आणि ह्या साड्यांना हातशिलाई करायला घेतली. कारण कसं असतं, जेव्हा आपण साड्या फॉल बीडिंग करून ठेवतो तर त्यांना हातशिलाई न करताच ठेवायचं म्हटलं तर घडी मारल्याशिवाय तर तसंच ठेवू शकत नाही. मग प्रत्येक साडीला घडी मारून ठेवावी लागणार आणि नंतर जेव्हा आपण कधी हातशिलाई करायचं म्हटलं तर तेव्हा परत त्या साडीची घडी काढायची आणि मग तिला हातशिलाई करायची आणि परत तिची घडी मारून ठेवायची, म्हणजे आपलंच काम वाढतं. म्हणून हे काम न वाढावं म्हणून मग मी सुरुवातीलाच ठरवते की आज जर आपल्याकडे दहा साड्या आल्या तर दहाही साड्या आपल्याला पूर्ण रेडी रेडी करूनच ठेवायच्या आहेत. आणि समजा आपल्याकडे वीस साड्या असतील तर त्यामधल्या मी दहा साड्या करते आज आणि उद्यासाठी दहा साड्या करते, म्हणजे त्या पूर्ण दहा साड्या आजच्या दिवसामध्ये मला पूर्ण करायच्या आहेत. तर लगेचच मी इथे त्या हातशिलाईला घेतलेल्या आहेत आणि हातशिलाई आपली करत आहे. तर हातशिलाईसाठी जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात, दहा मिनटामध्ये एक साडी होऊन जाते. तर इथे मी हातशिलाई करत बसलेले आहे आणि यातल्या जवळजवळ माझ्या या दहा साड्या आहेत ना, तर यातल्या जवळजवळ माझ्या आठ साड्या पूर्ण हातशिलाई करून झालेल्या आहेत. त्यातल्या दोन साड्या माझ्या राहिलेल्या आहेत आणि त्यामुळे मग त्या दोन साड्या मी घडी मारून ठेवलेल्या आहेत. म्हटलं की उद्या संध्याकाळी करे उद्या सकाळी करेल किंवा संध्याकाळी वेळ मिळाला तर त्या दोन साड्या मी करून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने हे मी हातशिला फॉल बीडिंगचं काम करत असते. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटू आपण उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.